नमस्कार.
नमस्ते.
मी ॲग्रोटॉनिक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून आज तुमच्या प्लॉटवरती आहे. तर अ, मी माझी ओळख सांगतो. मी सागर अशोक नरवडे, राहणार सोनाई.
हं.
तर अ, तुम्ही मक्याला आळी पडली होती, तर अ, कुठल्या दुकानदारांनी तुम्हाला औषधाचे नाव सांगितले होते?
आमचे जे देवगाव येथील कृषी सेवा केंद्र आहे गुरुदत्त, त्याचे जे प्रोपरायटर आहे आमचे किरण भाऊ गायकवाड, हा यांनी तुमचं हे म्हणे प्रोटॉन हे औषध माझ्या जबाबदारीवर घेऊन जा हा रिझल्ट नाही भेटला तर मी त्याचे पैसे जे आहेत हे रिटर्न देईन म्हणे तुला.
बरं. बरं. बरं बरं बरं. बरं. बरोबर. त्या दिवशी त्यांनी मला पण कॉल केला होता.
हं. हं.
बरोबर, मी तुम्हाला तेच आश्वासन दिलं होतं, डबल पैसे देईन.
हं.
पण तुम्हाला प्रोडक्टबद्दल आज कसं वाटलेलं आहे?
कारण हे प्रोडक्ट जे आठ दिवसापूर्वी माझी मकाची स्टेज आणि आजची स्टेज याच्यामध्ये जमीन आसमानचा बदल झालेला आहे.
बरं. तुमची आळी पूर्णपणे गेलेली आहे.
आळी गेली, काळोखी आली, नवीन जो शेंडा आहे हा एकदम स्ट्रेट ग्रोथमध्ये स्ट्रेटमध्ये निघू राहिला.
बरं. ग्रोथ निघाला. बरोबर. बरं, बाकीच्या फार्मरला तुम्ही गायडन्स करता का? प्रोडक्ट विषयी काय वापरलंय सांगा तुम्ही.
कारण हे प्रोडक्ट आहे ना, जे मका उत्पादक शेतकरी त्यांनी शंभर टक्के एक एक हात घेऊन बघा.
बरोबर.
मी सांगण्यापेक्षा त्यांनी एक हात घ्यावा, ते त्यांचा रिझल्ट त्यांच्या डोळ्यांनी सांगते.
बरोबर बरोबर चालेल, धन्यवाद, आभारी आहे. तर आपण अ, या काकांकडून पण थोडी माहिती घेऊया. काका, तुम्ही आता सध्या प्लॉटवरती आहे, तर तुम्हाला काय वाटलं ते पण सांगा तुम्ही.
नाही, आठ दिवसापूर्वी एकदम अं, हे होता, पण आता एकदम अं, व्यवस्थित झाला, क्लीन झाला.
बरं बरं. क्लीन झालेला आहे प्लॉट. बरं, तुम्ही सुद्धा प्रोडक्ट वापरा.
हो, चालेल.
तुम्ही जर काय समजा वांगे, काय मका असेल तुमचं, सोयाबीनला वगैरे सगळ्या पिकाला उपयुक्त आहे. हं? ठीक आहे, चालेल.